कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. नमस्कार, मी Om Abhijit Jamadagni, वय वर्ष चौदा, इयत्ता आठवी. ॲडव्होकेट गणेशराव नागोराव दुधगावकर जागतिक खुल्या वक्तृत्व स्पर्धेच्या निमित्ताने मी आपल्यासमोर बोलत आहे. मी स्वतः गीता म्हणण्यास शिकत आहे. आजच्या आपल्या स्पर्धेचा विषय आहे भगवद्गीतेतील अध्याय अठरावा श्लोक क्रमांक सहासष्टचा नेमका अर्थ काय? तर भगवद्गीतेवर अनेक मोठमोठ्या लोकांनी टीका केली आहे. लोकमान्य टिळक, संत ज्ञानेश्वर, विनोबा भावे यांसारख्या थोर व्यक्तींनी गीतेचा अर्थ सांगितलेला आहे. गीतेवर भाष्य करण्याइतका मी काही मोठा नाही, पण गीता शिकताना माझ्या गुरूंनी जो मला अर्थ सांगितला त्यांचं मार्गदर्शन घेऊन थोडंफार आई वडिलांना विचारून सहासष्टाव्या श्लोकाचं विवेचन करण्याचा मी प्रयत्न करत आहे. भगवद्गीता म्हणजे काय? तर कुरुक्षेत्रावर म्हणजेच कौरव आणि पांडव यांच्या युद्धादरम्यान अर्जुन साशंक होता. त्याच्या सर्व शंकांचं निरसन करण्यासाठी भगवान श्री कृष्णांनी त्याला जो उपदेश केला होता तो म्हणजे भगवद्गीता. ओम पार्थाय प्रतिबोधितां भगवता नारायणेन स्वयं व्यासेन ग्रथितां पुराणमुनिना मध्ये महाभारतम् अद्वैतामृतवर्षिणीं भगवतीम् अष्टादशाध्यायिनीम् अम्ब त्वामनुसन्दधामि भगवद् गीते भवद्वेषिणीम्. श्रीमद भगवद्गीता अखिल मानव जातीसाठी मार्गदर्शक आणि हिंदूंसाठी पवित्र धर्मग्रंथ. वर म्हणल्याप्रमाणे गीतेवर भाष्य करावे इतका मी मोठा नाही. कोरोना काळात बी आर चोप्रा यांच्या महाभारत मालिकेतील गीता पठण ऐकलेला मी एक सर्वसामान्य मुलगा. ही मालिका बघून मला असे वाटते की गी की गीता म्हणजे भगवान श्री विष्णू यांचा पूर्ण अवतार, भगवान श्री कृष्ण यांच्या अमृतवाणीतून निघालेले सर्वोच्च तत्वज्ञान आणि मानवी जातीसाठी कलियुगातील आधार. गीतेचा सारांश पुढील श्लोकातून व्यक्त होतो. एकं शास्त्रं देवकी पुत्र गीतम एको देव देवकी पुत्र एव मंत्रोपि एकं तस्य नामानि यानि कर्मापि एकं तस्य देवस्य सेवाः.
अर्थात गीता हे एकच असे शास्त्र आहे जे देवकीपुत्र श्रीकृष्णांच्या मुखातून गायले आहे. प्राप्त करून घेण्यासारखा श्रीकृष्ण हा एकच देव आहे. गीतेमध्ये आत्मा हेच सत्य सांगितले आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे पार्था, कर्म एकच आहे. पूर्ण श्रद्धेने परमात्म्याला हृदयात धारण कर व पूर्ण श्रद्धेने त्याला शरण जा. सर्व वेदांचे प्राण असणाऱ्या उपनिषदांचे सार गीतेमध्ये आहे. सर्वोपनिषदो गावो दोग्धा गोपालनंदनः पार्थो वत्स सुधीर्भोक्ता दुग्धं गीतामृतं महत्. तर अशा या गीतेविषयी माझ्या बालबुद्धीला जे समजले त्याप्रमाणे मी माझी पात्रता नसताना सुद्धा विवेचन करण्याचा प्रयत्न करत आहे. गीतेमध्ये एकूण अठरा अध्याय असून सातशे श्लोक आहेत. त्यातील अठरावा अध्याय हा संपूर्ण गीतेचे सार आहे. गीता हे एक शास्त्र असून ते कोणत्याही काळात बदलत नाही. हजारो वर्षे झाली तरी गीतेतील एकही अक्षर कोणीही बदलू शकले नाही. गीतेतील अठराव्या अध्यायाच्या सखोल अभ्यासाने संपूर्ण गीता जाणल्याचे समाधान होते. हा अध्याय म्हणजे सर्वच्या सर्व अध्यायांची पुनरुक्ती सांगणारी एकाध्यायी गीताच आहे. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे वळूया. तर आपला मूळ विषय काय आहे? तर अठराव्या अध्यायामधील सहासष्टाव्या श्लोकाचे विवेचन. तर तो श्लोक असा: सर्वधर्मान् परित्यज्य मामेकं शरणं व्रज अहं त्वा सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः. याचा साधा सरळ अर्थ असा आहे की तू सर्व धर्माचा त्याग कर. इथं धर्म म्हणजे हिंदू, मुस्लिम, बौद्ध, जैन असा धर्माचा अर्थ नाही, तर धर्म म्हणजे आपली कर्म किंवा कर्तव्य. या श्लोकात सर्व धर्मान परित्यज्य म्हणजे तू तुझी कर्म मला अर्पण कर आणि तू केवळ सर्व शक्तिमान अशा मला शरण ये. येथे शरण झाले म्हणजे सर्व परिणाम त्या भगवंतावर सोडणे असा आहे. आपण बऱ्याच वेळा बौद्धिक धर्म, आध्यात्मिक धर्म असे शब्द ऐकतो, पण धर्म म्हणजे नेमकं काय? तर धर्म म्हणजे एखाद्या व्यक्तीने किंवा वस्तूने काय करणे योग्य आहे, त्याचं कर्तव्य काय आहे हे समजणे. प्रत्येकाचा धर्म वेगवेगळा असतो. एखाद्या व्यक्तीचा किंवा वस्तूचा स्वभाव हा त्याचा धर्म मानला जातो. याचं उदाहरण पाहू. जाळणे किंवा भस्मसात करणे हा अग्नीचा धर्म आहे, तर मन लावून अभ्यास करणे हा विद्यार्थ्याचा धर्म आहे. थोडक्यात या श्लोकात भगवंत असे म्हणतात, तू तुझे विहित कर्म परिणामाची चिंता न करता पूर्ण करावीत, हीच सर्वात्मकाची म्हणजेच परमेश्वराची सेवा.
हीच सर्वात्मकाची म्हणजेच परमेश्वराची सेवा. इंद्रिय व मन योगधारणेकडे वळवून इंद्रिय व मन योगधारणेकडे वळवून जो गुरुचिंतनात वेळ घालवतो त्याला तो आत्मज्ञानाचा अधिकारी बनतो, त्याला अद्वैत बोध होतो. अशा अद्वैताचा अनुभव हीच माझी श्रेष्ठ भक्ती आहे. भगवान श्रीकृष्ण सांगतात, हे पार्थ, कर्माचे कर्तृत्व प्रकृतीवर सोपवून तू तुझ्या हृदयातल्या ईश्वराला शरण जा, म्हणजे तुला अक्षय अशा स्वरूप शांतीचा लाभ होईल. भगवान श्रीकृष्ण कळकळीने सांगतात, कर्म कर पण त्याचं कर्तृत्व मला दे. सर्व कर्म मलाच अर्पण कर, मनातील अज्ञान दूर कर. कर्म करताना कामाची वाटणी सुद्धा भगवंतावर सोपवून अनन्य भावे परमात्म्याला शरण जा. कर्माचा जास्ती विचार न करता हे कर्म आपल्याकडून भगवंतानेच करून घेतले आहे असे समजून ते भगवंताला अर्पण कर. ही फक्त पहिली पायरी आहे. जर तू असे केलेस तर सर्व पातकापासून मी तुला मुक्त करेन. या श्लोकाचा खोल अर्थ जर आपल्याला समजून घ्यायचा असेल तर संत ज्ञानेश्वरांनी भगवद्गीतेवर जी टीका केली आहे त्या ज्ञानेश्वरीतील <coughs> त्या ज्ञानेश्वरीतील काही उदाहरणे आपण पाहू. आपण जेव्हा बाल्यावस्थेत असतो तेव्हा आपण पूर्णपणे आपल्या आई वडिलांवर अवलंबून असतो. थोडे मोठे झाल्यावर बहीण भाऊ, मित्र मैत्रिणी आपले प्रियजन होतात. पुढे लग्न झाल्यावर नवविवाहित जसे चोवीस तास एकमेकांसाठी जगत असतात, एकमेकांचाच विचार करत असतात, एकमेकांवर पूर्ण विश्वास ठेवतात, <coughs> त्याप्रमाणे जर सतत तू भगवंताचाच विचार करशील, कर्म करताना म्हणशील, भगवंता हे कर्म तुलाच माझ्या हातून पूर्ण करून घ्यायचे आहे, तेव्हा तू परमशांती व चिरंतन स्थान प्राप्त करशील. आपण यासाठी आपल्या रोजच्या जीवनातील एक उदाहरण पाहू. मग ताकौनिया काढिले, लोणी मागवते ताकी घातले, परी न घेपे काही केले, तेणे जेवी. आपण दुधापासून दही बनवतो, दह्यापासून ताक बनवतो, ताक घुसळून लोणी काढतो, पण पण तेच लोणी परत ताकात टाकल्यावर ते काही केल्या ताकाशी एकरूप होत नाही. त्याप्रमाणे श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, तू मला शुद्ध भावाने शरण आलास म्हणजे तुला धर्म अधर्म यांचा स्पर्शच होणार नाही. अर्जुना, सूर्याला कधी अंधार भेटतो का? त्याप्रमाणे तू जर मला पूर्ण शरण आलास तर तुला विकार उरण्याचे कारणच काय? म्हणून तू तुझ्या कर्माच्या पापपुण्याची काहीही चिंता करू नकोस. भगवंत म्हणतात, हे पार्थ, पाण्यात पडलेलं मीठ जसं पाण्याशी एकरूप होतं त्याप्रमाणे तू माझ्याशी अनन्य भावाने शरण आलास तर तुला मदरूपता येईल. असे झाल्यावर माझ्यात आणि तुझ्यात काही वेगळेपणच उरणार नाही. तू संसार बंधनातून मुक्त होशील. या जगात आपली इच्छा नसताना सुद्धा अनेक गोष्टी होतात, आपल्याला कराव्या लागतात. अशा वेळी शहाणा मनुष्य आपली बुद्धी निर्मळ ठेवतो, आपला आपली बुद्धी निर्मळ ठेवतो, सुख दुःख सारखेच मानतो, अहंकार सोडून देतो, मीपणा सोडतो. आपल्या पूर्वकर्मानुसार भगवंत आपल्याकडून हे करून घेत आहे असे मानून भगवंताला शरण जातो. हेच या श्लोकातून आपल्याला लक्षात येते. अर्जुनाला हा गीतोपदेश समजला, त्याचे भय नष्ट झाले, त्याची बुद्धी जागृत झाली, त्याचा मोह नष्ट झाला आणि तो पूर्णपणे भगवंताला शरण गेला. पण आपले काय? आपल्याला काय समजले? या सृष्टीत सर्व प्राणी सर्व प्राण्यांच्यात भेद सर्व प्राण्यांच्यात भेद आढळून येतात, पण त्या सगळ्यांच्यात एक गोष्ट सारखी असते, तो म्हणजे परमेश्वर. आपली बुद्धी स्थिर ठेवून सर्व कर्तव्ये परिणामांची चिंता न करता पूर्ण करावीत, हेच गीतेतून आपल्याला सांगितलेले आहे. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. हरये नमः, हरये नमः, हरे नमः. श्रीकृष्णार्पणमस्तु.